लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पारोळा रोड परिसरात ठिकाणी नाकाबंदी, अप्पर पोलीस अधीक्षकांचे देखील आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक निर्विघ्न पार पाडावी यासाठी पोलीस प्रशासनातर्फे कडेकोट बंदोबस्त ठिकठिकाणी तैनात करण्यात आला आहे. त्याचबरोबर यादरम्यान धुळे शहरात पारोळा रोड परिसरात विविध ठिकाणी नाकाबंदी देखील करण्यात येत असून कुठल्याही प्रकारच्या अनुचित घटना या निवडणूक काळामध्ये घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे सर्वतोपरी काळजी घेतली जात असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातील शिंदखेडा विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर धुळे शहर विधानसभा मतदारसंघ व धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ या तिन्ही ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे नाकाबंदी करण्यात आली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनातर्फे लोकसभा निवडणूक निर्विघ्न पार पाडण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना नागरिकांनी देखील सहकार्य करण्याचे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी धुळेकर नागरिकांना केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. आजपासून धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने नोटिफिकेशन लागू होत आहे. त्यामुळे धुळे शहर तसेच धुळे ग्रामीण आणि सिंदखेडा या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम म्हणजे स्थिर संनियंत्रण पथकांची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं नाकाबंदी करून या ज्या निवडणुका आहेत त्या निष्पक्ष आणि निर्भीड वातावरणात पार पडाव्या याकरता ही उपाययोजना केलेली आहे. तर सर्व नागरिकांना आमचं आवाहन आहे की आपण सर्वांनी त्या ठिकाणी संबंधित यंत्रणांना, महसूल असेल, पोलीस असेल, तसेच इतरही यंत्रणा ज्या असतील त्या सर्वांना सहकार्य करावं आणि ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती निष्पक्षपणे पार पाडावी. धन्यवाद.